एक्झाम फॉर्म भरत असताना वार्षिक उत्पन्न, ॲन्युअल income नेमकं किती टाकावं, कारण चार टाइप्सचे पॅरेंट्स नीटच्या काउन्सिलिंग फॉर्ममध्ये सहभागी होत असतात. तुम्ही नेमके कोणत्या टाइप्समध्ये येता हे बघा. पहिला टाईप की जे पती पत्नी दोघं सुद्धा सर्व्हिसवर आहेत, सरकारी नोकरीवर आहेत. नंबर 2चा टाईप, फक्त पती नोकरीवर आहे, पत्नी नोकरीवर नाही. नंबर तिसरा टाईप, पत्नी नोकरीवर आहे, पती नोकरीवर नाही. आणि सर्वात शेवटचा जो चौथा टाईप आपण घेतोय तर पती पत्नी दोघांपैकी कोणी सुद्धा नोकरीवर नाही. तर या चार टाइप्स पैकी प्रत्येकानं नेमकं आपलं वार्षिक उत्पन्नाची टॅब भरत असताना थोडी काळजी घ्यायची, कारण समोर तुम्हाला अडचण यायला नको. बघूया, जर समजा या टॅबचा जर तुम्ही विचार केला काउन्सिलिंग फॉर्म मधल्या, म्हणजे नीट एक्झाम फॉर्म मधल्या जर का तुम्ही टॅबचा विचार केला तर यामध्ये तुम्हाला वार्षिक उत्पन्न टाकायचं आहे फॅमिलीचं. जर समजा पती पत्नी दोघं सुद्धा जर नोकरीत असतील तर तुमचं जे income आहे तर ते दोघां मिळून असलेलं income आहे फॅमिली income. आणि जर समजा पती नोकरीवर नसेल, पत्नी नोकरीवर असेल तरी सुद्धा तुमचं income दोघां मिळून येईल. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, जरी समजा तुम्ही या ठिकाणी income जे आहे तर ते सिलेक्ट करताय, ज्यावेळेस तुम्ही अजून समोर ऍडमिशन प्रक्रियेला जाल, म्हणजे सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन असेल त्यावेळेस, तर त्यावेळेस परत एकदा आपल्याला उत्पन्न टाकावं लागतं. तर त्यामुळं ही जी टॅब आहे तर या टॅबमध्ये तुमची थोडीफार चुकी झाली तरी चालते. आणि जर समजा तुम्ही SC आणि ST या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला इन्कमची लिमिट नसते, नो लिमिट. तर त्यामुळे तुमचं जे income आहे तर ते तुम्ही जरी त्यामध्ये टाकलं तरी सुद्धा तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये काही अडचण येणार नाही जर SC ST मध्ये असाल तर. पण जर तुम्ही VJ, NT, OBC या कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुमचं जे income आहे तर ते 8 लाखाच्या आतमध्ये असायला पाहिजे, तरच आपल्याला स्कॉलरशिपचा बेनिफिट मिळतो. तर त्यामुळं तुम्हाला ही जी टॅब आहे तर ही टॅब भरताना थोडी काळजीपूर्वक भरायची. जर समजा तुमचं income हे 8 लाखाच्या वर जात असेल तर आणि तुम्ही जर OBC, VJ, NT या कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर समोर स्कॉलरशिपसाठी तुम्हाला अडचण येते. तर त्यामुळे ही टॅब आतापासून थोडी काळजीपूर्वक तुम्हाला भरायची. आणि या टॅबमध्ये तुमचं उत्पन्न सिलेक्ट करताना फॅमिली income आहे, फॅमिलीचं टोटल income आहे, तर त्यामुळं तुम्हाला हे income सिलेक्ट करताना थोडा अगोदर विचार करायचा, नंतर सिलेक्ट करायचं. आणि आता हा एक्झाम फॉर्म भरत असताना थोडीफार चूक जर ते सिलेक्ट करताना झाली तर काळजी करू नका, कारण याला सुधारण्यासाठी परत एकदा नव्यानं ज्यावेळेस समजा आपण काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहोत आफ्टर नीट रिझल्ट, तर त्यावेळेस परत एकदा तुम्हाला income टाकण्यासाठी चान्स मिळतो. म्हणजे तुमचं फॅमिली income म्हणजे वडील काय करतात, आई काय करते, आईचं क्वालिफिकेशन काय, वडिलांचं काय, ते सगळं परत एकदा नव्यानं फील करावं लागतं. तर त्यामुळं आता जरी तुमची चूक झाली तरी समोर याला तुम्ही या चुकीची सुधारणा समोर करू शकता. तर त्यामुळं एकदम घाबरून जाण्याचं काम नाही. जे आता सिलेक्ट केलेलं असेल किंवा सिलेक्ट करताना चूक होईल तर ती झाली तरी चालते, समोर याला सुधारण्यासाठी चान्स आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. ओके.